आंब्यावर एवढे भेटले. आता आम्ही दुसऱ्या लास्ट आंब्यावर चाललो आहे. मग तेवढं झाल्यावर आम्ही घरी जाणार आहे. पुढे वाटतं हे बघा.
अजिबात ठेवायचं नाही,
धरा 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 धरा.
परत पेंडा ठेवायचा. म्हणजे हे चपल्या इथनं काय
तर 12 दिवसांनी असे पिवळे आंबे होतात. तर अशा प्रकारे आंब्याची आडी घालतात.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हापूस आंबे कसे गोळा करतात आणि त्याचं पुढे काय करतात ते सर्व दाखवणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच्यामध्ये आंब्याची आडी कशी घालतात आणि मग ते आंबे कसे पिकवले जातात ते पण दाखवणार आहे ना बाबा.
हम्म.
हां दाखव.
कुठला पाहिजे? सगळे डोलो तिकट आहेत.
हा काय आणलेस, मला आवडतच नाही. हा पाहिजे मला, ब्ल्यूवाला पाहिजे.
आदम
पैसे
ते आता विकायला जातो.
ह्या इकडं पडली जाम.
सर्विस
नाही, इंदापूरला.
तुमचं गाव कुठला?
आपल्या कलबांच्या पुढे
गाडी गेली ना.
गाडी गेली.
विद्या.
ते तुला पाहिजे करता
तुम्ही बघू शकता इंद्रधनुष्य पण आलाय. एवढा डार्क नाही आलाय, थोडासा आलाय, कारण आताच पाऊस पडून गेला ना थोडासाच, म्हणून इंद्रधनुष्य पण आलाय. पण याचा वास असा आंबट काय ते बाबू? हा बघ, हा चांगला असेल हा आंबा.
काय तू कामातून गेलाय?
कसा काय?
तो किती दिवसाचा असेल? अंमलात जाम आंबट येत आहे.
वास येत आहे आंब्या. बाबांना विचारलं धाब्यासारखा येत आहे. धाबा पण बनवतो ना आंब्याचा, तसा. राहू दे. पण बघू शकता किती वाढलंय आणि भिजलंय. पण झाडं मस्त एकदम हिरवी हिरवी झालेत. पाऊस पडलाय तर आता.
बोल मित्रांनो, खूप जोराने वारा आलेला आहे.
गेल्या वेळी आलेली तेव्हा सुकसुकीत होती, आता मस्त.
सगळे काढ, काय काय बघू नको आता. आम
पचक चालला
ते आंबे झेलून काढायचे असतात, आपटलं नाही पाहिजे,
आपटले ते खराब होतात ना.
आपटले तर खराब होतात ते.
मग हे बघा बाबा ह्याच्यामध्ये झेल्यामध्ये काढतायत.
हा ठीक आहे, ठीक आहे, झेळा देऊ का?
द्या. थांबा, मी जरा एक आंबा टाकते त्या.
टाकलास?
टाकला.
अरे काय पण ठेवू नको, सर्व काढा, बघायचंच नाही आता.
ओके. ओके माझे बाबा. जरा आता थांबा, काय वडू नका ना तर मी जाईन खाली.
न वडीत नाही,
इथं खाली बघा येतो.
ते सर्व आंब काढायचे, कुठलंच ठेवायचं नाही एक पण.
आंबाच.
झेलून काढायचं.
बघा आंबा आला असं तसाच झेल्यामुळे.
दे दे देतेस ना आता मोबाईल देतेस ना, टाइम करू नको. आता येतच नाही हा.
थांबा, आणतो तुम्हाला तोच पाहिजे ना. थांबा, मग तुमच्यासाठी उतरतो. थांबा, धरा हा घ्या. ये सांगितलं कॅच.
थांबा, ह्याला बघून दे म्हणा.
अरे पडला.
थांब,
कॅच मला नको.
ए कॅच घ्या मा.
मातीचा आंबा आहे बसायला ये नाही बा.
<laughs> आला
दे, हाय तुझ्या हातात.
हो काढला तू.
हो काढला,
बघून दाखवा. बघा झेल्यामध्ये असा कुठे गेला आंबा?
काढ. हा
हे आंबा येतात. मग तसं गोळ्या करतात.
धर. हा
बस
तोंड इकडे कर, तोंड इकडे कर. ए केलता, तोंड इकडे कर.
आंबा पडला.
आंबा पडायला काशी पाटी पडाली, जपून दांडा धरल पोरी गड्या.
आतापर्यंत बघू शकता इकडे भेटले आणि
तिथे कार
या बाजूला आहे. हा सुमित, या बाजूला.
आणि इथे फक्त ह्या एका आंब्यावर,
कार
ए साक्षी काढ.
अजून पुढच्या गेलंच नाही.
बात मेरी तुला खाली गेली.
जय श्रीराम.
निघाला का सांग, झटकन एक सेकंदात रिएक्शन देतो.
अरे झटक रे.
त्याला उचलताय का त्याला? हे वलट.
अबे झटक.
असा हरकवणी वड.
काय काय हा आंब काढताय पोदऱ्या द्या टाड.
अरे
हा
आला.
नाही नाही नाही, तिथेच आहे.
<laughs> अरे
हा दे चल.
नाही नाही, काढा आता, काढायचाच आता. हुलावल झाली ना, संपला विषय. काढणं फोदरे.
आपटला शेवटीला.
चल काढ चल तिथे त्याच्यावर चल आण.
डाय मारायला लागले असतील लांबला तर लय लांब टाकलाय.
1 2 3 टाकू.
टाक. अगं बंद दे.
या हाताने पकड.
हाय का इथं? इथं एक हाय राहिलाय.
बाबा दुसऱ्यावर. हा हॅलो हाय 4-5 आहेत ते काढू.
कुठं आहे?
हा मस्त आंबा खायला लागला ना.
खा तू
काढ काढ काढ. कुठे समीर तुला झोप दिसेल ना सुमेध?
बाबा ना. हा वाला इकडचा, हा काय जवळचा.
सुमेध तुला दिसेल.
तोच बोलला मला जा.
हा हा काढ सन्या.
मी तो माझं वजन जाम आहे ना.
अरे इकडे खालती पण एक आहे, वरती पण आहे का? लय आहेत अजून.
चल
कुठं अजून एक होता आयुष?
हा इथं इथं इथं.
कुठं?
हा खाली. हा इथं वय.
हा हा फोदरे.
हा हा
बाबा आंबा फेकू. बाबा आंबा बघू नको ना. 2 3 3
हा नको बघायचं नाही.
कॅच कॅच टाकू टाकू. हा बोला आतला
ए इकडे कॅच घे आता. ए याचा कॅच घे सनील.
कुठं आहे?
हे बघ. तो तो तो
येऊ दे
1 2 3
कुठे बोलत आहे?
येऊ दे येऊ दे, इथे येऊ दे. ओरमने टाकता
दिसत पण नाही कुठं आहे तो. तिकडं आहे काय? इंजिन काल्या.
चुत्ती आहे काय घालता?
चल तू त्या फेकतो दगडागत नाही असं
आयु सर्व आंबे वेस्ट घालवतोयस तू.
एक बिना हे असतील आहे रे.
ए चल ए चल ह्याच्या नाही आता त्याच्यावर चल.
4-5 आहेत बघ पुढे.
चल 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 चल.
पुढे आहेत बघ, 4-5 आहेत बघ. त्यात संजीव दिसलं काय? झाला पाहिजे काय?
टँगो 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 टँगो.
होशील काय?
नाही बाबू, त्या दिवशीचा डान्स दाखव.
जरा टाकताना लिमिट मध्ये टाक.
कुठला?
रूम घरात करत होता.
टँगो
हा
टँगो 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 टँगो.
लांबून दिसत नाहीयेस व्यवस्थित.
टँगो नाही, टँगी टँगी आहे.
ओके
हा बस तिथून तिथून बस.
बस.
हा
Tango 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 tango. Yes.
तर मी दुसऱ्या आंब्यावर आले आणि आधीच पडलेले आंबे भेटले तिथे. बघूया, काढायच्या आधीच पडलेले भेटले. बघू, हे पडलेले भेटले ना?
त्याच्यात ते आण, ते आण.
पडलेलेच एवढे आहेत. हे पडलेले आंबे आहेत ना, खराब होतात पिकल्यावर थोडेसे, त्यांना मार लागलेला असतो म्हणून.
मस्त आहे रे. हो ही लाईन नसताव.
आणि जे वरून काढतात ना बाबा आणि ठेवतात, आडी घालतात, ते चांगले असतात, चांगले राहतात ना बाबा.
हम्म.
मग आता हे पडलेले बाबा साईडला ठेवतील ना,
हा ए जा वरती वरती जा.
चांगले चांगले घेतील.
ए सुमेध, ए सुमेध झटकन जा. हे बघ आयुष, हे बघ, हे बघ, हे सगळं हे बघ काढायचं.
बाबा आता आहे का तू?
हा काढ.
आयुषी लवकर काढ पटापट.
My name is Ayush.
माझी तू आयुषी आहेस ना. बाबांना किती भेटलं पडलेलं.
Oh my, oh my, oh my. घ्या आंबा घ्या, आंबा घ्या, आंबा घ्या.
ए घे, झेल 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 झेल.
हे सुमिता, या घरात खाल्लास पण कच्चा बघू का नको, टाका डायरेक्ट ठोकू.
राम राम.
बघू नको अजिबात, सगळं काढ.
बघला.
हो हो.
वाट. अरे बाबा आंबा घ्या ना मोठा मोठा. बाबा घे, हे बघा तीन घातल्या. अरे कच्च बिच्च बघायचं नाही हा.
हा मान.
ढोल बाबा झेला द्या,
सुमित जा, सुमित जा झटकन. काय म्हणजे
झेला द्या तो बाबा झेला द्या. आता हल्लो ना सगळं पडू दे.
हॅलो,
नको नको.
मी आता हल्लो असतो खाली.
ह्यांना काय वाटतंय, मस्ती वाटतंय. अरे पटकन काढ आणि चला.
हे बघ, हे बघ, तू माहिती ते काय त्या गाण्यामध्ये आहे? अरे खाऊ खाली.
लगेच असं असतं.
सगळं जरी काढ जा. सुमित तो तुझा आणला त्या नाही त्या त्या त्या.
आंब्यावर, ह्या आंब्यावर एवढे भेटले. आता आम्ही दुसऱ्या लास्ट आंब्यावर चाललोय. मग तेवढं झाल्यावर आम्ही घरी जाणार आहे. पुढे वाटतं ह्या आंब्यावर पण एक दोन आले असतील म्हणून बाबा काढत आहेत. ह्या आंब्यावर जास्त आहेत.
राम
पातळ धावा पाहिजे, एकदम पातळ.
आपस में जान क्यों है
काय मला एकदम पातळ धावा
हा
वार क्यों है.
पाहिजे.
हे बघ, बघून घे. एवढं हे पडलेलं होतं एवढं.
ह्याच्यावर पडलेले किती भेटले बघू द्या.
चल गोळा कर, गोळा कर. पाच.
बघा पडलेलं.
ओ भाई,
पत्ती बाहेर.
आपटू नको, आपटू नको.
आपल्याला आंबा दिसला.
हे उडव, हे उडव ना.
Catch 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 catch
हा उडवतो ना. ए म्हशीचं रेडकू
हा आंबा थोडा रिस्की आहे.
हा असा पाकडू खातो हा.
catch catch.
कसा हा असा पाखरू खातो काय?
अरे अरे, ये इमारतीचा आंबा काय केला?
पडलं.
आयुश्री, तू किती आंबे फेकत आहेस? कॅच जा तिकडे जवळ जाऊन घे जा.
दे ना.
भावना हा उभा आहे.
दे ते
हा बघ, हा काय रोहित शर्मा बनत जातेस का काय?
रुको जरा, सबर करो.
क्यू
मेरे को कैच नहीं आती है. हमें विराट कोहली, तू है धोनी.
धोनीच्या आयुष, धोनीच्या
आईला धोनीच्या आईचा गो.
असल्या शिव्या खाशील ना, असं पब्लिक मध्ये जाऊन बोल, मार खाशील, दिसणार पण नाही.
या धोनी करून ए पब्लिक, तुमच्या आईचा गो.
अरे माणसं इथे आहेत बाजूला.
माणसाला काय आवडतं? शांतपणे माणसं तुझी घो करून टाकते.
नाही तर काय, तुला काय वाटलं धोनीची फॅन फॉलोइंग माहिती आहे का तुला?
त्या माणसाच्या पण आईचा गो.
धोनीच्या.
आईला हो.
लाईव्ह प्रूफ, माझ्या घरात मी धोनीची फॅन आहे तर माझी कशी हे करतात.
धोनी खूप चांगला प्लेअर आहे.
आता मुद्दाहून बोलतात पण लांबून असं बोलतात.
पण धोनीच्या
आणि लक्षात घ्या तुम्ही, मी आज प्रूफ दाखवलंय मला किती टॉर्चर करत असतील किती वेळा.
धोनी वारा घेऊन जाते आई.
मुंबई आणि चेन्नईची मॅच असतं तेव्हा.
धोनीच्या
Dhoni is a best, Dhoni is a god.
तू कुठं राहतो? India India India, Mumbai Indian.
Mumbai Indian.
ए दीदी, दीदी, आंबा काढू काय?
हे सगळे पाकिस्तानी. हे अप्रेम कॅच पकड, 4-5 पडतील.
ह्याच्यात पाकिस्तानी काय आहे? दोन आंबे पाडलो बघा तुम्ही.
पाडू नको रे.
सत्याचा नेहमी विजय असतो.
मुंबई इंडिया, इंडियन्स नावात इंडियन्स आहे.
India, Mumbai India, Mumbai Mumbai छा गया है यहाँ पर
गर्व आहे आम्हाला महाराष्ट्राचे असल्याचा.
अरे पण धोनीचे पण किती फॅन्स आहेत महाराष्ट्रामध्ये माहितीच असतील.
मुंबई.
अरे ते आंधळे आहेत.
ए धोनीने किती सेंचुरी केले तेवढे रोहित शर्मा कापी केला.
<laughs> सोड रे सोड, काठी ऐकणार.
बाप तो बाप रहेगा.
ओ
दोन आंबा काढू का हे?
हा कर ना.
ओके.
हवा सुटली मस्त.
तर त्याच्यावरती असं हे आंबा लावायचं सारखं लाईनीने, आणि एका एक ठेवायचं आणि मग परत त्याच्यावर पेंडा ठेवायचा आणि मग एक 10-12 दिवसांनी उघड, तिथपर्यंत उघडायची नाही. 10-12 दिवसांनी एकदम तयार होतात. अशी आडी लावतात हो.
असं आंबा यात कमी आहेत बा.
तर 12 दिवसांनी असे पिवळे आंबे होतात. तर अशा प्रकारे आंब्याची आडी घालतात.